नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा वीस नोव्हेंबर प्रोमोमध्ये अक्षरा शांत झोपते आणि अधिपती तिच्याकडे बघत राहतो आणि म्हणतो, मास्तरीनबाई हे काय होऊन बसलं? आता विचार करत म्हणतो, मला एक कळत नाही की चारुलता मॅडमनी आमासनी न सांगता यांना इथं का आणलं? नाही म्हणजे समजू शकतो त्यासनी काळजी आहे, पण काळजी तर आम्हाला पण आहे. आणि मास्तरीनबाई एवढ्या ओरडून ओरडून सांगत्यात की चारुलता मॅडम ह्याच आईसाहेब आहे, पण मग आईसाहेब असं का करतील आणि त्या बजाचा काय मॅटर आहे? तो मास्तरीनबाईसनी खरंच दिसला असला तर? नाही नाही, त्या बोलत्यात ना, यात नक्कीच काहीतरी असणार आणि काय आहे ना ते बघावंच लागणार. चारुहास बोलतो, हे लग्न आपण आत्ता थांबूया. आता मात्र भुवनेश्वरीच्या पायाखालची जमीनच सरकते. आजी म्हणते, सुनबाईची तब्येत लय बिघडली का? चारुहास म्हणतो, हो आई, मला एक कळत नाही, ती आतापर्यंत चांगली होती, तिला अचानक काय झालं? आता भुवनेश्वरी पुन्हा तेच पाडे गाते. हा मानसिक आजार असाच असतो, जरा जास्त वाढला तर माणूस डिप्रेशनमध्ये जाऊ शकतं. ती बोलत असते, पण चारुहासला मात्र खूप वाईट वाटतं. इकडे अक्षरा शुद्धीवर येते आणि म्हणते, अधिपती. आता इकडे तिकडे बघते पण कुठेही अधिपती नसतो. ती ती भुवनेश्वरी मॅडम खूप मोठा डाव खेळत आहेत आणि त्यांचा हेतू साध्य करण्यासाठी त्यांनी मला इथे डांबून ठेवलं आणि मला इथे डांबून ठेवून त्या दोघांना तिकडे काय सांगत असतील काय माहिती. चारू लग्नासाठी पुन्हा प्रयत्न चालू करते आणि चारुहासला इमोशनल करत म्हणते, तुम्ही सगळ्यांनी आग्रह धरला म्हणून मी ह्या लग्नासाठी तयार झाले. अक्षराची इच्छा होती, पण आता तीच इथं नाही म्हटल्यावर नको, आपण रद्द करूया लग्न. आता चारुहासला काय बोलावं काहीच कळत नाही, पण तो काहीच बोलत नाही. अक्षरा म्हणते, भुवनेश्वरी मॅडम चारुलता मॅडमचं रूप घेऊन आल्या, मी हे सगळ्यांना कसं सांगू, हे मी कसं सिद्ध करून देऊ? कारण ते एवढ्या हुशार आहे की त्यांनी पुरेपूर काळजी घेतली आणि एवढी शुद्ध वाणी, एवढी इंग्लिश या कुठे शिकले असतील? म्हणजे याचा अर्थ ह्या एकट्या नाही, यांच्या मागे कोणीतरी आहे, पण यांना मदत करणारा कोण असेल? जो कोणी असेल तो खूप शिकलेला आणि हुशार असणार, पण इथे राहून मी कसं शोधणार? इकडे अधिपती ओंकेची मदत घेतो आणि अक्षरावर विश्वास ठेवून तो तपासायला लागतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.